Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अल्पवयीन गुन्हेगारीचा उद्रेक, डॉन बनण्याची स्वप्ने की कायद्याचा अभाव? इचलकरंजीत अल्पवयीन मुलांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असून त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. गेल्या काही महिन्यांत अनेक गुन्ह्यांमध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग आढळून आला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करून भांडणामध्ये सहभागी होणे आणि अगदी खून करण्यासही मागेपुढे न पाहणे अशी धक्कादायक स्थिती निर्माण झाली आहे. यामागे कायद्याचे वचक नसणे हा मोठा मुद्दा असल्याचे जाणकारांचे मत आहे. अल्पवयीन मुलांना गुन्हेगारीची चटक लागली की त्यांचे उद्दिष्ट थेट डॉन होण्याचे असते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतल्यास बालसुधारगृहात पाठवले जाते. मात्र त्यानंतर पुन्हा ते गुन्हेगारी कृत्यांमध्ये अडकतात. त्यामुळे पोलिसांनी अधिक कडक उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. जर लवकरच कठोर कारवाई केली नाही तर गुन्हेगारी क्षेत्रात कायदाही बरोबरच चालतो का, अशी शंका सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण होण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.